नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गाजर, भेंडी आणि मोसंबी बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील खुल्या बाजारात सोयाबीन दरात वाढ झाली आहे. राज्यातील अनेक बाजारात सोयाबीन दराने हमीभावाचा टप्पा ओलांडलाय. तर प्रक्रिया प्लांटचे दर सहा हजारांवर पोहोचलेत. मागील तीन दिवसात प्रक्रिया प्लांट्सने दरात प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपयांची वाढ केली आहे. तर सोयाबीन दराने हमीभावाचा टप्पा पार करत पाच हजार पाचशे रुपयांकडे वाटचाल करतोय. राज्यातील खुल्या बाजारात सरासरी पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपयांचा दर मिळतोय. पुढील काळात सोयाबीनचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. सध्या कापूस बाजारात आवक कमीच आहे, तर कापूस दरवाढीसाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. परंतु सीसीआयने कापूस विक्रीला सुरुवात केली आहे. सीसीआय कमी दरात कापसाची विक्री करत आहे, त्यामुळे कापूस दर वाढ काहीशी ठप्प झाली आहे. देशभरात मागील दोन आठवड्यांपासून कापसाचे दर टिकून आहेत. सध्या कापसाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते आठ हजार तीनशे रुपयांचा दर मिळतोय. सरकीचे भाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सीसीआयचे कापूस विक्रीचे भाव कमी आहेत, तोवर कापूस भावही स्थिर दिसू शकतात. त्यामुळे पुढील काळात कापूस दरात मोठी उलाढाल होण्याची शक्यता कमी असल्याचं अभ्यासक सांगतायत. राज्यातील बाजारात गाजराची आवक कमीच आहे, त्यामुळे गाजराला उठाव चांगला आहे. राज्यात प्रमुख बाजारात गाजराला सरासरी प्रति क्विंटल एक हजार पाचशे रुपये ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. मागील दोन आठवड्यांपासून गाजराचे भाव टिकून आहेत, तर राज्यातील इतर बाजारात आवक कमीच आहे, उठाव मात्र चांगला आहे. त्यामुळे पुढील काही दिवस गाजर दर कायम राहण्याची शक्यता व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात भेंडीच्या दराला मागणीचा आधार आहे. राज्यातील बाजारात भेंडीची आवक कमी आहे, उठाव मात्र चांगला आहे. राज्यातील भेंडी पिकाला ढगाळ वातावरणामुळे कीड रोगांचा फटका बसतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन घटलंय. प्रमुख बाजारात भेंडीची विक्री सरासरी प्रति क्विंटल तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होतीये. बाजारात आवक कमी असून पुढील काळात दर टिकून राहतील असा अंदाज बाजार अभ्यासकांनी दिलाय. मोसंबीची बाजारातील आवक कमी आहे, मात्र मोसंबीला उठाव काहीसा वाढला आहे. सध्या मोसंबीला बाजारात सरासरी प्रति क्विंटल तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांचा दर मिळतोय. ढगाळ वातावरणाचा मोसंबी पिकाला काहीसा फटका बसलाय. दोन आठवड्यांपूर्वी आवक सुधारली होती, परंतु सध्या मात्र आवक कमी झाली आहे. काही बाजारात मोसंबीला पाच हजारांचा दरही मिळतोय. पुढील काळात मोसंबीचे दर टिकून राहतील असा अंदाज जाणकार व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.